जय शिवराय मित्रांनो. नामदेव शिंदे, कासलिंगवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली यांच्याकडे विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बिटल शेळ्या. तेरा नग आहेत मित्रांनो या. सध्या जी ती शेळी दिसत आहे मित्रांनो, ती दोन दाती शेळी आहे. पुढील शेळी चार दाती शेळी आहे. पस्तीस ते छत्तीस इंच उंची आहे या शेळीची. ही शेळी आदंत आहे मित्रांनो. ही जी शेळी आहे टॉप क्वालिटीमध्ये, आत्ता सध्या दुसरा दात लावत आहे मित्रांनो ही शेळी. ही पुन्हा एकदा आदंतमधील पाट आहे मित्रांनो. अतिशय सुंदर अशी शेळी फेस पंचला. ही आणखी एक आदंत पाट मित्रांनो. ही देखील आदंतमध्ये शेळी आहे मित्रांनो. आदंत पाट आहे. आपल्याला खरेदी करायची असेल तर नक्कीच आपण नामदेव भावना संपर्क करू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आपण व्हिडिओच्या सुरुवातीला दिलेला आहे. सध्या जी शेळी आपल्याला दिसत आहे ती सहा दात, पस्तीस ते छत्तीस इंच उंची असलेली शेळी आहे. ही शेळी मित्रांनो दोन दाती शेळी आहे आणि हिची उंची देखील पस्तीस ते छत्तीस इंचाच्या दरम्यान आहे. ही मित्रांनो आदंत पाट आहे. सात महिन्याची ही पाट आहे मित्रांनो. एकतीस इंचच्या आसपास हिची उंची आहे. ही दोन दाती शेळी आहे. तेहतीस इंचाच्या आसपास हिची उंची आहे. ही देखील दोन दाती शेळी आहे मित्रांनो आणि हिची उंची चौतीस ते पस्तीस इंचाच्या दरम्यान आहे. ही शेवटची शेळी मित्रांनो दोन दात सध्या लावत आहे.
सर्व शेळ्या मित्रांनो टॉप क्वालिटीमध्ये आहेत आणि आपल्याला जर या शेळ्या खरेदी करायच्या असतील तर आपण नामदेव भाऊंना व्हिडिओच्या सुरुवातीला जो क्रमांक दिला आहे त्याच्यावर संपर्क करू शकता. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.